त्यांनी आपल्या चांगल्या वाईट काळात आपल्या मागे खंबीरपणे उभं राहावं, हेच भावाकडून आपल्या अपेक्षा आहे. बाकी आपल्याला काही भावाकडून अपेक्षा नाही. पण दुर्दैव आहे की यांनी 1500 रुपये आणि आपलं सरकार आल्यावर आपण पैसे वाढवू म्हटल्यावर त्यांनी पण वाढवायचं, आम्ही पण वाढवू. अरे आम्ही पण वाढवू, मग आता का नाही 3000 दिली? आता आहे ना सगळी सत्ता तुमच्या हातात, मग 3 महिन्यांनी असं काय की तुम्ही वाढवू शकत नाही? त्यामुळे सगळे, आणि मी तुम्हाला सांगू बगरे सर, जनता फार हुशार आहे. आपणच नेत्यांना वाटतं आपण हुशार आहोत, आपल्यापेक्षा हे जास्त हुशार असतात, हे जास्त हुशार असते. आणि फक्त पैशानी 50 खोकेवाले असते तर तुम्ही आणि मी निवडूनच आलो नसतो. खरं आहे का नाही मला सांगा? 50 खोकेवाले ती 5-50 आहेत फक्त. आपण स्वाभिमानी माणसं आहोत. अर्धी भाकरी खाऊन पोट भरू पण स्वाभिमानाने जगू. कोणी आपल्याला बोललेलं आपल्याला चालणार नाही. त्यांना येता जाता लोक म्हणतात 50 खोके एकदम ओके, त्यांना काही वाटत नाही. हे दुर्दैव आहे आपल्या राजकारणाचं आणि महाराष्ट्राचं. पण हा बदल आपल्याला घडवायचा आणि ती ताकद ही तुमच्या सगळ्यांमध्ये. आपल्याला हे सरकार सत्तेसाठी फक्त नाही बदलायचं, पण सत्यासाठी बदलायचंय, स्वाभिमानासाठी बदलायचं, आपल्याला चांगला हमीभाव मिळावा ह्याच्यासाठी बदलायचंय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला सुरक्षित वाटावं ह्याच्यासाठी करायचं. त्यामुळे आपल्याला खूप काम पुढच्या 5 वर्षात करायचंय. आणि मी काय म्हणणार नाही, आम्हाला मतदान केलं नाही तर स्कीम बंद होईल, आम्ही बंद करू, असली भाषण आम्ही करत नाही आहोत. ही महाराष्ट्राची संस्कृतीच नाही.